राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी प्राचीन भारताच्या इतिहासावरचे map पाहून जावा नक्की. लक्षात घ्या, एक महत्त्वाचा map आहे जो आपल्या सहावीच्या पुस्तकातीलच आहे. बघा, या मॅपमध्ये काही महत्त्वाची ठिकाणं दिली, त्याची थोडीशी माहिती सांगतो बघा मी. इथं हे बघा अजिंठा. अजिंठा जे आहे तर त्या अजिंठा लेणीचा विकास हा वाकाटक शासकांच्या कालखंडामध्ये झाला. आता या अजिंठामध्ये काय आहे तर पद्मपाणी बोधिसत्वाचे चित्र आपल्याला पाहायला भेटतं. वेरूळ आहे बघा इथं वेरूळ. वेरूळचं वैशिष्ट्य काय तर वेरूळच्या लेणीमध्ये दशावतार मंदिर जे आहे ते आपल्याला पाहायला भेटतं. आणि याच वेरूळच्या मंदिरामध्ये कृष्ण प्रथम यानं काय केलं तर <clears throat> कैलासनाथाचं भव्य मंदिर बांधलं. आता बघा इथं भोकरदन पाहायला भेटतं आणि इथं पैठण आहे बघा. भोकरदनचं वैशिष्ट्य काय तर भोकरदनमध्ये हस्तिदंताचं कार्य चालायचं, सातवाहनच्या काळातलं महत्त्वाचं ठिकाण आहे. पैठण जे आहे हे कापड उद्योगासाठी महत्त्वाचं होतं. आणि तेर आहे बघा, तेर पण एक सातवाहनच्या काळातले उद्योग केंद्र या ठिकाणी होता. बघा इथं भाजे आणि कारले आहेत. या भाजे कारलेमध्ये काय व्हायचं तर इथं या ठिकाणी बौद्ध धर्माशी संबंधित लेण्या निर्माण केल्या गेल्या होत्या. बघा इथं नाणेघाट पाहायला भेटतो. नाणेघाट हा राणी नायनिकाने या ठिकाणी कोरला, ज्यामध्ये भूमी अनुदानाची माहिती आपल्याला मिळते. इथं कन्हेरी आहे बघा, कन्हेरी. तर राष्ट्रकुटांच्या काळामध्ये कन्हेरी इथे या ठिकाणी एक बौद्ध विद्यापीठ निर्माण झाल्याचं दिसून येतं. इथं बघा ऐहोल आहे, ऐहोल मंदिर अभिलेख जो रविकीर्तीने कोरला. चालुक्य राजा पुलकेशी द्वितीय यानं हर्षवर्धनाचा पराभव नर्मदा नदी किनारी केला, याची माहिती ऐहोल मंदिर अभिलेखातून मिळते. इथं बघा कांची आहे, पल्लवांची राजधानी होती कांचीपुरम आणि तिथंच या ठिकाणी महाबलीपुरम या शहराची स्थापना झाली आणि इथं धर्मराज मंदिर निर्माण झालं नरसिंहवर्मन प्रथमच्या काळात. आणि बघा इथं पांड्यांची राजधानी मदुराई होती. मदुराईमध्ये संगम सभा इथे या ठिकाणी भरल्या गेल्या होत्या. तर अशा.